नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ज्योतिष मित्र तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो Shree Shastra या चॅनलमध्ये. आपले हे चॅनल थोडे निराळे आहे, कारण नक्षत्रावरनं दैनिक नक्षत्र भविष्य सांगणारे युट्यूबवरील आपले एकमेव चॅनल आहे. त्यामुळे आपले चॅनल लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. आपली मदत आणि आपली आवड आमच्यासाठी खूप जास्त गरजेचे आहे, त्यामुळे हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम आता तुमचे आहे. चला तर मग चालू करूया आपले आजचे दैनिक नक्षत्र भविष्य. आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस, चंद्र हा सकाळी आहे पुष्य नक्षत्रामध्ये आणि दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांनंतर त्याचे भ्रमण जात आहे अश्लेषा नक्षत्रामध्ये. तर पुष्य आणि अश्लेषा अशा दोन नक्षत्रामधील चंद्राचे भ्रमण आपल्या सत्तावीस नक्षत्रांसाठी दिवसभरात काय घेऊन येत आहे हे बघण्यासाठी चालू करूया आपले आजचे दैनिक नक्षत्र भविष्य. प्रथम नक्षत्र अश्विनी नक्षत्र. आजचा दिवस आपणासाठी अत्यंत शुभ आणि लाभदायक आहे. सकाळी आपल्याला नशिबाची साथ चांगली मिळते आहे आणि दुपारनंतर आपल्याला यशाची साथ चांगली मिळते आहे. त्यामुळे एकंदर नशीब आणि यश दोन्ही गोष्टी जोरदार असल्यामुळे आजचा आपला दिवस अत्यंत शुभ आहे. आजसाठी आपला उपाय आहे घराच्या दारावरती कुंकू आणि ओम असे काढावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे जवळजवळ नव्वद टक्के. दुसरे नक्षत्र भरणी नक्षत्र. आज सकाळची वेळ आपणासाठी एवढी उत्तम राहणार नाही, दुपारपर्यंतचा वेळ आपणासाठी एवढा चांगला नाही, त्यामुळे शांत राहणे योग्य असेल. मात्र दुपारनंतर आपल्याला आपल्या मित्रांची आणि सहकार्यांची चांगली साथ लाभेल आणि आपले अडकलेले काम आपण आज निश्चित पूर्ण करू शकता. त्यामुळे सकाळपेक्षा दुपारची वेळ आपणासाठी अत्यंत उत्तम आहे, त्यामुळे थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. आज आपणास उपाय आहे अंघोळीच्या पाण्यामध्ये गाईचे कच्चे दूध टाकून मग अंघोळ करावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे साधारणतः पन्नासच टक्के. तिसरे नक्षत्र कृतिका नक्षत्र. दुपारपूर्वी सर्व काम करणे आज आपल्यासाठी उत्तम राहील, कारण दुपारनंतरची वेळ आपल्यासाठी शुभ नाही. त्यामुळे सर्व महत्त्वाच्या गोष्टी आपण सकाळी आटपलेल्या उत्तम राहतील. दुपारनंतर थोडी मानसिकता अस्थिर होऊ शकते, मनावर नियंत्रण ठेवा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. आजसाठी आपणास उपाय आहे खिशामध्ये एक सफेद रंगाचे फूल ठेवावे, मात्र ते सुकले नाही पाहिजे याची थोडी काळजी घ्यावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी फक्त तीस टक्के, थोडी काळजी घ्या. चौथे नक्षत्र रोहिणी नक्षत्र. सकाळी आपल्याला आपल्या विरोधकांकडून विरोध जाणवू शकतो, मात्र हीच गोष्ट दुपारनंतर आपल्यासाठी शुभ फलदायी होऊ शकते. त्यामुळे तेच लोक आपल्याला चांगली साथ देऊ शकतात. त्यामुळे थोडा मनावर आणि वेळेवरती नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे तांदळाच्या खिरीचा नैवेद्य देवाजवळ दाखवावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे साधारणतः बासष्ट टक्के.
पाचवे नक्षत्र मृग नक्षत्र. आज सकाळीच सर्व कामं करून घेतलेले आपणासाठी उत्तम राहील. दुपार नंतरचा वेळ आपणासाठी एवढा उत्तम नाही, त्यामुळे दुपार नंतर कोणालाही पैसे उसने देऊ नका किंवा कुठेही पैशाचा व्यवहार करू नका. सकाळची वेळ आपणासाठी उत्तम आहे. सकाळी आपल्या मनाप्रमाणे कामे होतील याबद्दल काही शंका नाही. दुपारी थोडी काळजी गरजेची आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, एक सफेद रंगाचा धागा आपल्या हाताला बांधावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे साधारणतः सत्तर टक्के. सहावे नक्षत्र आद्रा नक्षत्र. आज सुरुवात थोडीशी कठीण राहील, पण त्या कठीण गोष्टींमधून तुम्ही तुमच्या बुद्धीच्या जीवावरती चांगले प्रकारे यश संपादन करू शकता. एकंदर म्हटले तर सकाळची वेळ थोडी त्रासदायक आणि दुपारनंतर आपल्याला सुख आणि आल्हाददायक जीवन लाभणार आहे, त्यामुळे हरकत नाही. आजचा दिवस चांगला आहे, काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे, महादेवाच्या पिंडीवरती एकशे आठ तांदूळ वाहावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी पंचावन्न टक्के. सातवे नक्षत्र पुनर्वसू नक्षत्र. आज कोणत्याही प्रकारचे महत्वाचे आर्थिक व्यवहार करणार आहात तर आपण सकाळच्या वेळेस केलेले उत्तम राहील. दुपारनंतर व्यवहार नको. वेळ एवढी खराब नाही, पण दुपारनंतर व्यवहार करणे एवढे उत्तम नाही, त्यामुळे सकाळच्या चांगल्या वेळेमध्ये चांगले काम करणे आवश्यक राहील. दुपारी थोडी मानसिक चंचलता जाणवेल, झोपेची थोडी तक्रार जाणवू शकते. रात्री झोपताना जास्त मोबाईल हाताळू नका, आपल्याला झोप निश्चित चांगली लागेल. आजसाठी आपणास उपाय आहे, धुपाचा अंगारा किंवा अगरबत्तीचा अंगारा कपाळाला लावून मग घराच्या बाहेर पडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे साधारणतः ऐंशी टक्के. आठवे नक्षत्र पुष्य नक्षत्र. आजचा दिवस आपणासाठी अत्यंत शुभ आहे. आपला आत्मविश्वास आज अत्यंत उत्तम असा राहणार आहे आणि आपल्या कामामुळे आपल्याला जी प्रगती मिळते त्यामुळे आपला आत्मविश्वास हा निश्चितच वाढणार आहे. दुपारनंतर आपल्याला धनलाभ होऊ शकतो. म्हणजे एकंदर म्हटलं तर आजचा आपला पूर्ण दिवस हा असा उत्तम आहे. आजसाठी आपणास एक उपाय आहे की पिवळी मोहरी खिशामध्ये ठेवावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे जवळजवळ पंच्याऐंशी टक्के. नववे नक्षत्र अश्लेषा नक्षत्र. आज नशिबाची साथ तुम्हाला निश्चित लाभते आहे आणि आजचा दिवस आपणासाठी खूप जास्त उत्तम असा राहणार आहे. आज कोणतेही हातात घेतलेले काम आपण योग्य रीतीने पूर्ण करू शकता आणि आज आपल्याला मित्र मैत्रिणींची साथ देखील चांगली लाभू शकते, त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आज धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता खूप जास्त आहे. आज आपणासाठी उपाय आहे, कधीही बाहेर जाताना हिरवी पाण्याची बाटली सोबत घेऊन जावी आणि आपणासाठी दिवसाची शुभता आहे नव्वद टक्के. दहावे नक्षत्र मघा नक्षत्र. आज आपल्याला आपल्या मित्रांची चांगली साथ मिळू शकते. आज दुपारनंतर सरकारी कामांमध्ये चांगले यश येऊ शकते. अडकलेली कामे आज पूर्ण होऊ शकतात. एकंदर म्हटलं तर आज आपला सकाळ व दुपार दोघी वेळेचा कालावधी आपणासाठी अत्यंत उत्तम आणि शुभ आहे. आपणासाठी आज उपाय आहे की आपल्या आई वडिलांचे पाया पडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे साधारणतः पंच्याऐंशी टक्के.
अकरावे नक्षत्र पूर्वा नक्षत्र. आज तब्येतीची थोडी काळजी घ्या. आज जेवणाकडे लक्ष द्या. आज आराम करणे थोडेसे व्यवस्थित राहील. आज स्वतःची काळजी घेणे आणि कुटुंबियांची काळजी घेणे व्यवस्थित राहील. आज शक्यतो प्रवास करू नये. आजचा दिवस आपल्यासाठी एवढा उत्तम नाही, त्यामुळे स्वतःची काळजी घेणे गरजेचे आहे. आजसाठी आपणास उपाय आहे मुंग्यांना साखर टाकावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी फक्त पंचवीस टक्के, त्यामुळे काळजी घेणे गरजेचे आहे. बारावे नक्षत्र उत्तरा नक्षत्र. आज महत्वाचे निर्णय दुपारच्या आत करणे अत्यंत उत्तम राहील. दुपारनंतर थोडी स्वतःची तब्येतीची काळजी घ्या आणि आहाराकडे व्यवस्थित लक्ष द्या. थोडीशी मनाची चिडचिड आणि रागावरती थोडं नियंत्रण करणे गरजेचे राहील. आजसाठी आपणास उपाय आहे महादेवाचे दर्शन घ्यावे व महादेवाला ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळेस जप करून नमस्कार करावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी चाळीस टक्के. तेरावे नक्षत्र हस्त नक्षत्र. आज सकाळच्या वेळेला आपले मन थोडे चंचल असू शकते आणि सकाळी कोणत्याही प्रवासाची सुरुवात करणे आपल्यासाठी उत्तम राहणार नाही. त्यामुळे कोणत्याही प्रवासाची सुरुवात करण्यासाठी आज दुपारी दीड नंतरचा वेळ आपणासाठी उत्तम राहील. दुपारचा वेळ आपणासाठी अत्यंत उत्तम व शुभ आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही. मात्र सकाळी थोडा आराम करणे गरजेचे राहील. आज आपणासाठी उपाय आहे करंगळीने दूध चाटावे आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे अठ्ठ्याऐंशी टक्के. चौदावे नक्षत्र चित्रा नक्षत्र. सकाळची वेळ आपल्यासाठी अत्यंत सुरक्षित आणि समृद्धीची राहील, त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण नाही. दुपारनंतर थोडी मानसिक चंचलता आणि कामामध्ये अचानक बदल जाणवू शकता, म्हणून थोडे तुमचे मानसिकता डिस्टर्ब होऊ शकते, पण एवढी चिंता करू नका. आपल्या बुद्धीच्या जोरावरती आपण यश निश्चित मिळवणारच आहात. आज आपणासाठी उपाय आहे कोणत्याही देवीला एक लाल रंगाचे फूल आणि एक लवंग अर्पण करावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ऐंशी टक्के. पंधरावे नक्षत्र स्वाती नक्षत्र. आज थोडीशी अस्वस्थता जाणवू शकते. आज थोडीशी मानसिक चंचलता असू शकते. आज झोपेच्या तक्रारी व तब्येतीच्या तक्रारी दोन्ही आपणास जाणवू शकतात, त्यामुळे थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. कामामध्ये होणारे अचानक बदल आपला दिवस थोडा खराब करू शकतात. आजचा दिवस थोडं नियंत्रण ठेवा, रागावू नका, कोणाशीही वाद घालू नका. आजसाठी आपणास उपाय आहे रात्री चंद्राचे दर्शन घेऊन आपली इच्छा सांगावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचेचाळीस टक्के. सोळावे नक्षत्र विशाखा नक्षत्र. आज आपल्याला आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आज दुपारपूर्वीच आपण सगळे आर्थिक व्यवहार केल्यास आपल्याला चांगला धनलाभ मिळू शकतो. दुपारनंतरचा कालावधी सर्वसाधारण आहे, मात्र एवढी अडचण नाही, पण तरी व्यवहार शक्यतो सकाळी केलेले आपणासाठी उत्तम राहील. आज दुपारनंतर आपली महत्वाची कामे कोणाच्या अंगावर सोडून जाऊ नका, त्रास होऊ शकतो. आजसाठी आपणास उपाय आहे केशर टाकून दूध प्यावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचावन्न टक्के.
सतरावे नक्षत्र अनुराधा नक्षत्र. आज थोडासा कामाचा ताणतणाव आपल्याला जाणवू शकतो. पैशाची थोडी चुनचुन जाणवू शकते, मात्र दुपारनंतर आपली आर्थिक अडचण निश्चित दूर होईल. आपले मित्र व आपले सहकारी आपणास आर्थिक मदत करायला तत्पर राहतील, त्यामुळे एवढी अडचण नाही. आजचा दिवस आपल्यासाठी थोडा सर्वसाधारण आहे, थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, पायाच्या अंगठ्याला एक काळा दोरा बांधून मग घराच्या बाहेर पडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी पासष्ट टक्के. अठरावे नक्षत्र ज्येष्ठा नक्षत्र. आज नशिबाची पूर्ण साथ तुम्हाला आहे. आज कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आज संपूर्ण दिवस आपणाला उत्तम आणि आनंददायक आहे. आज आपण आपल्या मनाप्रमाणे दिवस घालवू शकतात. आज आपल्या कुटुंबियांची चांगली साथ आपणास मिळू शकते. बुद्धीने आज आपण कोणतेही काम निश्चित पूर्ण करू शकतो. आज आपणासाठी उपाय आहे, गरजू व्यक्तींना हिरवे वस्त्र दान करावे आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. एकोणाविसावे नक्षत्र मूळ नक्षत्र. आज संपूर्ण दिवस आपणासाठी उत्तम आणि आल्हाददायक आहे. आज आपल्याला आर्थिक धनलाभ देखील होऊ शकतो. एकंदर म्हटलं तर दिवसभर शुभ आणि आनंदाची बातम्या येण्याचा उत्तम असा दिवस आपल्याला लाभला आहे. आज कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आज संपूर्ण दिवस उत्तम आहे. आज आपला दिवस आपण आपल्या स्व आनंदाने व्यवस्थित व्यतीत करू शकतात आणि कोणतेही काम आज आपण निश्चित पूर्ण करू शकतात. आज आपणासाठी उपाय आहे, गणपतीला एकवीस दुर्वा व्हाव्या आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. विसावे नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र. शांत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. थोडी वेळ खराब आहे, काळजी घेणे गरजेचे आहे. वाद विवाद नको, बोलताना काळजी घ्या. कोणाशीही आज वाद घालणे आपल्यासाठी घातक ठरू शकते. आज प्रवास टाळणे उत्तम राहील. आजसाठी आपणास उपाय आहे, पक्ष्यांना दही आणि भात खाऊ घालावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे चाळीस टक्के. एकविसावे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र. आज यश मिळेल, मात्र कामामध्ये थोडीशी वेळ होऊ शकते. आजचा दिवस आपणासाठी उत्तम आहे, मात्र सकाळचा. सायंकाळी मात्र थोडी अस्वस्थता जाणवू शकते, त्यामुळे संध्याकाळचा वेळ आपल्या घरच्यांसोबत घालवणे आपल्यासाठी उत्तम राहील. आज सायंकाळी कोणताही प्रवास करू नका आणि तब्येतीची काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे, सूर्याला अर्घ्य देताना ओम सवित्रे नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करावा आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे साधारणतः पंचावन्न टक्के. बावीसावे नक्षत्र श्रवण नक्षत्र. आज थोडासा मनस्ताप जाणू शकतो, मानसिक चंचलता जाणू शकते. आज आपल्याला आपला स्वतःचाच राग येऊ शकतो, कारण आपण हातात घेतलेली कामे करण्यामध्ये आपल्याला थोडी अडचण येऊ शकते. आजचा दिवस आपला नाही, मात्र मनावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. आजसाठी आपणास आवश्यक असा एक उपाय आहे, शक्य झाल्यास सोबत एक सफेद रुमाल किंवा डोक्यावरती एक सफेद रंगाची टोपी घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पस्तीस टक्के.
तेविसावे नक्षत्र धनिष्ठा नक्षत्र. आज आपल्याला सकाळची वेळ अत्यंत शुभ आणि उत्तम आहे. दुपारनंतर विरोधक थोडेसे आपणास त्रास देऊ शकतात, मात्र कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आपली ग्रह परिस्थिती आपल्याला निश्चित त्याच्यामध्ये विजय मिळवून देईल, पण मनावर आणि शब्दांवर नियंत्रण ठेवणे थोडेसे आवश्यक राहील. आजसाठी आपणास उपाय आहे हनुमानाला पाच बदाम व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याहत्तर टक्के. चोवीसावे नक्षत्र शततारका नक्षत्र. आज आपल्या मनातली भीती दूर जाणार आहे, त्यामुळे बऱ्याच दिवसापासून अडलेली कामे आज निश्चित दृष्ट्या पूर्ण होऊ शकतात. दुपारनंतरचा वेळ तर आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. स्वतःवरती नियंत्रण ठेवा, सर्व कामं आज आपण निश्चित पूर्ण करू शकतात. मानसिक चंचलता थोडी राहील, मात्र घरच्यांसोबत दिवस घालवल्यास आपणाला उत्तम दिवस निश्चित लाभेल. आजसाठी आपणास उपाय आहे वाहत्या पाण्यामध्ये काळे तीळ सोडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पासष्ट टक्के. पंचवीसावे नक्षत्र पूर्वा भाद्रपदा नक्षत्र. आज धनलाभ फक्त आपल्याला दुपारपर्यंतच आहे. दुपारनंतरचा कालावधी एवढा उत्तम नाही, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा व्यवहार करणार असाल तर आज आपण सकाळच्या वेळेस केलेला अत्यंत उत्तम राहील. दुपारी दीड नंतर स्वतःची काळजी घ्या आणि कुटुंबियांची काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे गरिबांना केळी दान केल्यास आपल्यासाठी उत्तम राहील आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे जवळजवळ पासष्ट टक्के. सव्वीसावे नक्षत्र उत्तरा भाद्रपदा नक्षत्र. आज आपल्या कष्टाचे चीज होण्याचा उत्तम असा दिवस लाभलेला आहे. आज संपूर्ण दिवस आपणासाठी अत्यंत उत्तम आणि शुभ असा आहे. आपली मानसिक अस्थिरता आज निश्चित दूर होईल. आज आपल्याला मनासारख्या दिवस घालवण्याचा शुभ योग आलेला आहे. आजसाठी आपणास उपाय आहे गाईला हिरवा चारा खाऊ घालावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे ऐंशी टक्के. सत्तावीसावे नक्षत्र रेवती नक्षत्र. आज विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उत्तम असा कालावधी आहे. आज कोणत्याही प्रकारच्या स्पर्धांमध्ये परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना निश्चित चांगले यश लाभणार आहे. आज आपण कोणतीही गोष्ट आपल्या बुद्धीच्या जीवावरती आणि बुद्धीच्या जोरावरती निश्चित पूर्ण करू शकता. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपणासाठी अत्यंत शुभ आहे. आज आपणास उपाय आहे कणकेचा दिवा तुळशीजवळ लावावा व तुळशीला नमस्कार करावा आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. तर हे होते पाच जानेवारी दोन हजार सव्वीस चे दैनिक नक्षत्र भविष्य. चंद्राचे पुष्य आणि अश्लेषा नक्षत्रातील भ्रमण आपणासाठी शुभ जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आपण आपल्या या Shree Shastra चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या कमेंट आमच्यासाठी खूप गरजेच्या आहे. तर आज आपण इथे थांबू आणि उद्या पुन्हा भेटूया उद्याच्या दैनिक नक्षत्र भविष्यामध्ये. शुभम भवतु.